नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या 7 मार्च 2025 रोजी म्हणजेच शुक्रवारी चाळीसगावमध्ये विजूभाऊ वेळे यांची नवीन काठेवाडी शेळींची मित्रांनो गाडी येणार आहे. गाडीमध्ये जी क्वालिटी मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे, तुम्ही बघू शकतात. मित्रांनो, गाडीमध्ये टोटल 75 काठेवाडी शेळींचं माप असणार आहे. 75पैकी मित्रांनो 60 शेळी ही तुम्हाला डायरेक्ट गाभणी शेळी मित्रांनो बघायला भेटणार आहे. मित्रांनो, क्वालिटी वगैरे तुम्ही बघू शकतात, माप बघा, उंच पूर्ण माप तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो, 60 शेळी गाभणी आहेत आणि 15 शेळी मित्रांनो तुम्हाला दुधाची बघायला भेटणार आहेत, ज्यांच्या खाली मित्रांनो दुधाचे बच्चे देखील असणार आहे. असे 20-25 बच्चे देखील मित्रांनो 15 शेळींखाली तुम्हाला बघायला भेटणार आहेत. जर मित्रांनो कोणालाही टॉप क्वालिटी उंच पूर्ण काठेवाडी शेळ्या खरेदी करायच्या असतील तर विजूभाऊ वेडे त्याचबरोबर संदीप भाऊ वेडे यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला या शेळ्या मित्रांनो खरेदी करायला भेटतील. गाडी ही मित्रांनो शुक्रवारी सकाळी 8-9च्या सुमारास चाळीसगावमध्ये असणार आहे. म्हणून जर कोणाला काठेवाडी शेळ्या उंच पूर्ण फुल चमकच्या काठेवाडी शेळ्या खरेदी करायच्या असतील तर मित्रांनो तुम्ही आत्ताच संपर्क साधा, कारण की मित्रांनो क्वालिटी पुन्हा पुन्हा नसते. काठेवाडी शेळ्या येतात पण क्वालिटी मित्रांनो पुन्हा पुन्हा नसते. म्हणून मित्रांनो जर तुम्हाला क्वालिटी खरेदी करायची असेल तर आत्ताच संपर्क साधा. तुम्हाला बघा शिंगडी वगैरे एकदम छोट्या शिंगडीमध्ये मित्रांनो काठेवाडी शेळ्या, शिंगडी छोटी आणि माप मोठं मित्रांनो असं तुम्हाला बघायला भेटणार आहे. तुम्ही बघू शकतात एका लोकलमध्ये किती शेळ्या उतरल्या मित्रांनो तुम्ही बघू शकतात. असं मित्रांनो 4-5 गाव मिळून अशा एक लोकल केली जाते, जिथून शेळ्या खरेदी केलेल्या असतात त्या एका जागेवरती आणल्या जातात. मग मित्रांनो नंतर आयसर भरून ती गाडी आपल्या भागामध्ये चाळीसगावमध्ये येत असते. तुम्ही बघू शकतात सगळ्या शेळ्या कशा खरेदी केलेल्या आहेत. मित्रांनो टोटल 75 शेळींचं माप या गाडीमध्ये येणार आहे. 65 शेळी, 60 शेळी गाभणं आणि 15 शेळी मित्रांनो दुधाची तुम्हाला बघायला भेटणार आहे. म्हणून जर कोणाला टॉप क्वालिटी उंच पूर्ण काठेवाडी शेळ्या घ्यायच्या असतील तर आत्ताच संपर्क साधा. संदीप भाऊ वेळे व विजूभाऊ वेळे यांचा मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे. तुम्ही बघू शकतात शेळींची क्वालिटी बघा, चमक बघा मित्रांनो. हे बघा तुम्ही बघू शकतात, हे बघा मित्रांनो क्वालिटी वगैरे एकदम चमक आहे शेळींवरती, एकदम डबल हड्डी शेळ्या तुम्हाला फुल पॉवरच्या काठेवाडी शेळ्या तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो ही क्वालिटी तुम्हाला चाळीसगावमध्ये विजूभाऊ वेडे यांच्याकडे बघायला भेटेल. तुम्ही बघू शकतात क्वालिटी वगैरे एक नंबर आहे. खाली पण पॉवर आहे मित्रांनो, वरती पण पॉवर तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो गाभणी शेळ्या म्हटल्यावर तुम्हाला पहिल्या वेतापासून तर तिसऱ्या वेतापर्यंत तुम्हाला या शेळ्या घ्यायला भेटतील. त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला याच्यामध्ये महिन्याभराच्या अंदर, 15 दिवसाच्या अंदर काही काही तर तुम्हाला एकदम तोलावरच्या तुम्हाला बघायला भेटेल. आता ही चालू जनलेली शेळी तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा दुधाच्या शेळ्या देखील तुम्हाला काही बघायला भेटतील, काही गाभणी बघायला भेटतील. मित्रांनो वेगवेगळ्या ठिकाणून शेळ्या खरेदी केलेल्या असतात, कुठून किती गाभण्या भेटतात, किती दुधाच्या भेटतात याच्यावर डिपेंड करतं. <coughs> तुम्ही बघू शकताच क्वालिटी वगैरे. हे बघा, बघा मित्रांनो, खाली गड्डे बघा, बघा पावर एक नंबर मित्रांनो. ही बघा, ही पण बघा एकदम फुल तोलावरची. त्याच्यानंतर ही पण बघा मित्रांनो, ही पण फुल तोलावरची शेळी तुम्हाला बघायला भेटेल. त्याच्यानंतर ही एक कच्ची तुम्हाला बघायला भेटेल, जी महिना दीड महिना गेल. त्याच्यानंतर तुम्हाला ही बघा, ही पण पक्की तोलावरची बघायला भेटेल. ही तुम्हाला वल्ली जनलेली म्हणजे चालू वेलेली शेळी तुम्हाला बघा, तिला घाण लागलेली. ही खूप लागायची दुधाला, अजून ओली जनलेली आहे, म्हणून 8-10 दिवस मित्रांनो थोडं कमीच राहील. त्याच्यानंतर 8-10 दिवसानंतर तुम्हाला क्वालिटी बघायला भेटेल, तिची पावर, दुधाचा पावर बघायला भेटेल. तुम्ही बघू शकतात मित्रांनो. विजूभाऊ वेळे यांचा जुनागड, अमरेली, बोटाद ह्या भागातील खरेदी असते. ह्या पण बघा मित्रांनो शेळींची क्वालिटी. जवळपास 4 ते 5 जिल्ह्यांचा माल मित्रांनो विजूभाऊ वेळे यांच्याकडे तुम्हाला बघायला भेटेल. आता हे रामदास शेठ, मोठे शेठ, विजूभाऊचे मोठे भाऊ आहेत ते खरेदीला गेलेले आहेत. मित्रांनो, जेव्हा शेळ्या खरेदी झाल्या तेव्हा त्यांच्याकडे मोबाईल एवढा खास नव्हता, त्यामुळे एवढं पाहिजे तसं व्हिडिओ शूट झालेलं नाही आहे. मग नंतर मयूरने ते व्हिडिओ शूट केलेले आहेत लोकल करायच्या वेळेस, तुम्ही बघू शकतात. हे बघा शेळींची क्वालिटी एक नंबर मित्रांनो, व्हिडिओ शूट केलेला आहे, एक नंबर क्वालिटी तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा मित्रांनो, किमतींविषयी तुम्ही फोनवर बोलू शकतात किंवा मित्रांनो इथं आल्यावर, इथं जेव्हा तुम्ही येणार त्या आल्यानंतर तुम्हाला समोर तुम्ही कोणत्या शेळ्या बांधताय, कशा बांधताय, कारण की फोनवर कितीही बोललो आणि समोर आल्यावरती भरपूर फरक पडत असतो. म्हणून समोर गाडी आल्यावर तुम्ही या, गाडी आल्या आल्याच या, म्हणजे तुम्हाला टॉप क्वालिटी काठेवाडी शेळ्या घ्यायला भेटतील. मित्रांनो, क्वालिटीमध्ये एपासून तर झेडपर्यंत क्वालिटी असते. तर मॅटर हे तुम्हाला कशा घ्यायचं, किती दाम लावायचं आहे त्याच्यावरती तुम्हाला क्वालिटी भेटणार आहे. माल तर मित्रांनो ए पण असतो आणि झेड पण असतो. मग तुम्हाला कोणती पसंत आहे? जर तुम्हाला ए क्वालिटी माल घ्यायचा असेल तर तुम्हाला गाडी आल्यालाच यावं लागेल, कारण की गाडी येते त्यावेळेस कस्टमर असतात आणि ते कस्टमर वरच्या शेळ्या, टॉपच्या शेळ्या घेऊन जात असतात. मग नंतर खालच्या शेळ्यांना थोडा दाम वगैरे कमी असतो, पण मग मित्रांनो त्यांची क्वालिटी पण तशी असते. पण तुम्हाला अशी वरची जर क्वालिटी घ्यायची असेल तर तुम्हाला गाडी आल्यालाच तुम्हाला यावं लागेल खरेदीसाठी, तर तुम्हाला ही क्वालिटी घ्यायला भेटेल. तुम्ही बघू शकता शेळींची क्वालिटी वगैरे एक नंबर क्वालिटी शेळ्या आहेत. उंच पूर्ण माप आहे. तुम्ही जशी शेळी घेणार तशी तिची पुढची जी पैदावार असणार आहे मित्रांनो, जी तिची पुढची जनरेशन असेल, जी तिची पुढची पिढी असणार आहे, ही पिढी मित्रांनो ती शेळीवरती पडणार आहे. तशी क्वालिटी तिच्या पुढच्या पाठी असतील, बोकड असतील, तशी क्वालिटी करतील. आता बघा या शेळींना चालता येत नाही. बघा गाभणी शेळ्यात बघा तुम्ही बघू शकतात, शेळींना चालता देखील येत नाही. एवढ्या तोलाची शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. आणि ज्यावेळेस या शेळ्या दुधावर लागतील त्यावेळेस खूप जबरदस्त लागतील. आता तुम्ही बघू शकता त्यांच्या भागामध्ये तुम्हाला चारा काय दिसतोय, एवढा एकदम असं वाटतं उन्हाळा आहे, आपल्याकडे हिवाळा आहे, पण तुम्ही बघू शकता उन्हाळ्यामध्ये फिरताय असं शेळ्या आपल्याला बघायला भेटतात. तरी पण बघा केवढी चमक आहे शेळींवरती, कारण की मित्रांनो त्या लोकांचं जे खाद्य व्यवस्थापन आहे हे खूप सकाळपासून शेळ्या सोडतात तर संध्याकाळी शेळ्या हे घरी घेऊन जात असतात आणि फुल म्हणजे चारा त्याच्यासाठी ते व्यवस्थापन करत असतात चाऱ्याच्या फिरस्तीवरतीच.
मित्रांनो, चारा व्यवस्थापन त्यांचं फिरस्तीचं असतं. आता बघा, तुम्हाला जसं बोललो, कॅमेरा मोबाईल बरोबर नसल्या कारणाने पाहिजे तशी शूटिंग आलेली नाही आहे मोठ्या शेटच्या मोबाईलमध्ये, रामदास शेटच्या मोबाईलमध्ये. नंतर मयूर गेला तेव्हा मयूरने व्यवस्थित शूटिंग काढलेली आहे दुसऱ्या कॅमेरामध्ये. तुम्ही बघू शकतात. खाली काशी बघा, हे बघा क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही क्वालिटी. हे बघा संपूर्ण शेळ्या. तर मित्रांनो, घ्यायचं असेल तर लगेच संपर्क साधा. हे बघा, टोटल 75 काठेवाडी शेळींचं माप असणार आहे. 60 गाभणी आहेत, 15 वेलेले आहेत म्हणजे जनलेले आहेत, ज्यांच्या खाली 20 ते 25 बच्चे तुम्हाला बघायला भेटेल. जी शेळी सौद्यानंतर वेली जनली तर मित्रांनो तिचे बच्चे आपल्याला भेटत असतात, जेवढे असतील तेवढे. आणि जर तिकडे जनलेले असेल तर मग आपल्याला एकच बच्चे घ्यायला भेटतं त्यांच्याकडून. आता बघा, रात्रीची लोकल केली जाते, बघू शकता तुम्ही, रात्री लोकल केली जाते. बघा क्वालिटी रात्रीची पण केवढी चमक करते शेळी, बघू शकता तुम्ही. बघा चमकच्या शेळ्या आहेत. मित्रांनो, आज एक लोकलचा व्हिडिओ बाकी होता, पण मग आपल्याला व्हिडिओ टाकायला उशीर झाला असता म्हणून आपण हा व्हिडिओ लगेच टाकलेला आहे. रात्रीची लोकल केलेली तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो, बघू शकतात. एवढंही सोपं नाही जसं लोक म्हणतात की खूप सोपं आहे, तिकडे खूप माल आहे. मित्रांनो, माल सोपा केव्हा म्हटला जातो, जेव्हा बाजार भरतो, बाजारातून आपल्याला एका जागेवर ते संपूर्ण शेळ्या खरेदीला भेटत असतात तेव्हा सोपा म्हटला जातो. मित्रांनो, हा बाजार नसतो, हा खेड्यापाड्यावरनं फिरून माल जमा करावा लागतो. आणि सगळ्यात अगोदर महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॉईसनुसार नाही भेटत, ज्या लोकांच्या शेळ्या विकायच्या आहेत त्या लोकांच्या चॉईसनुसार आपल्याला शेळ्या भेटत असतात. म्हणून मित्रांनो सोपं नाही आहे. तर मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्हाला घ्यायचा असेल तर लगेच संपर्क साधा. गाडी उद्या येणार आहे 7 मार्च 2025 रोजी म्हणजे शुक्रवारी गाडी चाळीसगावमध्ये येणार आहे, पाटणादेवी रोडला. तुम्ही संपर्क साधा. संदीप भाऊ वेळे, विजू भाऊ वेळे यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. बाकी उर्वरित व्हिडिओ तुम्हाला मी उद्या दाखवणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो.